नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गिरीमित्र प्रतिष्ठानची किल्ले मदगडावर स्वच्छता मोहीम, गडाचं जतन आणि संवर्धनाची गरज आहे, याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे मकरंद जाधव यांनी. गिरीमित्र प्रतिष्ठान मुंबईच्या वतीने श्रीवर्धन तालुक्यातल्या वांजळे गावाजवळच्या वनदुर्ग मदगड किल्ल्यावर दिनांक 2-3 मार्च रोजी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातल्या गडदुर्गांच्या संवर्धनाचा वसा घेतलेल्या गिरीमित्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश कोयंडे यांच्या नेतृत्वाखाली राजू गोळे, शहाजी घाग, हेमंत लाड, मंगेश ठाकूर, अनिश खाडे आणि आरती गुरव या 7 मावळ्यांनी मदगड किल्ल्याच्या संवर्धन मोहिमेत गडावरच्या आतील आणि वाटांमध्ये उगवलेली छोटी झुडपं तोडून काही वाटा मोकळ्या केल्यात. गडावरच्या काही भग्न अवशेषावर कित्येक वर्ष साठलेला पालापाचोळा बाजूला करून अवशेषांचं मूळ रूप समोर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. शासन दुर्लक्षित झालेला अंदाजे 30 एकर क्षेत्र असलेल्या या वनदुर्गाचं संवर्धन करणं हे खरं तर एक मोठं आव्हानच आहे. इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्या अंगाखांद्यावर मिरवणाऱ्या श्रीवर्धन तालुक्यातल्या या एकमेव गडाचं प्रामाणिकपणे स्वच्छता, डागडुजी, संवर्धन आणि जतन झालं तर पुढच्या पिढीला या गडाचा इतिहास समजण्यास मदत होईल. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगाराची संधी प्राप्त होईल. पुरातत्व खात्याने आणि संबंधित यंत्रणांबरोबरच स्थानिकांनी या गोष्टीची गंभीरपणे दखल घेऊन या गडाच्या संवर्धनासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची भावना स्वच्छता मोहीम राबवणाऱ्या गिरीमित्रांनी व्यक्त केली आहे. मोहिमेला वांजळे ग्रामस्थ भालचंद्र जाधव, बोर्ली पंचतन शिवसेना शाखा प्रमुख गजू भाटकर यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. वयाची 75 पूर्ण केलेले वांजळे गावचे सरपंच आत्माराम गायकर यांनी स्वतः गड चढून स्वच्छतेसाठी आलेल्या मावळ्यांचं कौतुक करून ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त केलेत.